आजही घरातील वडीलधारी मंडळी रात्रीच्या वेळी झाडांना हात लावायला किंवा त्यांची फुले आणि पाने तोडायला नकार देतात. यामागे केवळ धार्मिक श्रद्धाच नाही, तर त्यासाठी वैज्ञानिक कारणेही सांगण्यात आले आहेत. आपल्या भारतीय धर्मात केवळ पूजेसाठीच नाही तर अनेक गोष्टींसाठी नियम ठरवले गेले आहेत. शतकानुशतके सनातन हिंदू धर्मात अनेक परंपरा आणि नियम चालत आले आहेत आणि आजही लोक त्यांचे पालन करतात. हिंदू धर्मात पूजा करण्यापासून ते झोपणे, उठणे, बसणे, खाणे आणि आंघोळ करण्यापर्यंत अनेक नियम सांगितले आहेत. यापैकी एक नियम म्हणजे रात्री किंवा सूर्यास्तानंतर झाडाच्या पानाफुलांशी किंवा कोणत्याही भागाशी छेडछाड करू नये. आजही घरातील वडीलधारी मंडळी रात्रीच्या वेळी झाडांना हात लावायला किंवा त्यांची फुले आणि पाने तोडायला नकार देतात. आता यामागे केवळ धार्मिक श्रद्धाच नाही तर त्यासाठी वैज्ञानिक कारणेही सांगण्यात आले आहेत. रात्रीच्या वेळी झाडांची फुले पाने तोडण्याची शास्त्रीय आणि धार्मिक कारणे कोणती ते जाणून घेऊया. झाडांची फुले पाने रात्रीच्या वेळी का तोडू नयेत? सनातन धर्मानुसार झाडे आणि वनस्पती जिवंत मानल्या जातात. त्या इतर प्राण्यांप्रमाणे सूर्यास्तानंतरही विश्रांती घेतात. त्यानंतर झोपलेल्या कोणत्याही व्यक्तीला झोपेतून जागं करणं अयोग्य मानलं जातं. म्हणूनच वडीलधारी लोक रात्रीच्या वेळी झाडांची फुले पाने तोडण्यास आणि त्यांना स्पर्श करण्यास देखील मनाई करतात. दुसरे कारण म्हणजे सूर्यास्तानंतर पक्षी झाडांवर आश्रय घेतात आणि येथे विश्रांती घेतात. तसेच लहान कीटक आणि छोटे मोठे प्राणीही झाडावर असतात. रात्रीच्या वेळी झाडांची पाने तोडल्याने या पक्ष्यांना आणि कीटकांनाही त्रास होतो. सूर्यास्तानंतर फुले न तोडण्याचे कारण म्हणजे बहुतेक सर्व फुले सकाळी लवकर उमलतात आणि संध्याकाळी कोमेजतात. दिवसभर बहरल्यानंतर सूर्यास्तानंतर फुलांचा सुगंध आणि सौंदर्य दोन्ही संपतात. अशी फुले तोडून देवतांना अर्पण केल्यास पूजेचे फळ मिळत नाही. त्यासोबतच सूर्यास्तानंतर झाडांची फुले व पाने न तोडण्यामागे धार्मिक तसेच वैज्ञानिक कारणही आहे. रात्रीच्या वेळी झाडांना कधीही स्पर्श करू नये हे विज्ञानानेही मान्य केले आहे. खरं तर संध्याकाळी किंवा रात्री झाडे ऑक्सिजन सोडत नाहीत तर कार्बन डायऑक्साईड सोडतात. म्हणूनच असे म्हटले जाते की रात्री झाडाजवळ झोपू नये आणि रात्री झाडाची फुले व पाने देखील तोडू नयेत. मंडळी, झाडे ही माणसासारखी रात्री झोपतात. तुळशीची पानं सूर्यास्तानंतर खुडू नयेत असं जुनी जाणती माणसं सांगतात. त्यासोबतच रात्री केळीचं पान देखील तोडत नाहीत. तोडायचं झालं तर त्यावर आधी तांदूळ टाकले जाते आणि मग ते तोडलं जातं. अंगणातल्या मंदारांची पानं देखील सूर्यास्तानंतर मिटतात आणि सकाळी पुन्हा ती उघडतात. झाडं माणसासारखी चालू बोलू शकत नाहीत, पण त्यांनाही भावना असतात. लाजाळूला स्पर्श केला की ती लगेच पानं मिटून घेतात. मंडळी, काही ठिकाणी दारोदारी नारळाची झाडं असतात, पण नारळ कुणाच्या अंगावर पडून कुणी जखमी झाला असं कधी घडत नाही. इतकंच काय, मोठ्या वादळात सुद्धा नारळाची झाडं क्वचितच घरावर पडतात.
झाडं ही माणसांना जपतात, माणूस मात्र त्यांची कत्तल करत सुटला आहे. म्हणूनच वृक्षप्रेमी व्हावे. मंडळी, आपल्या संस्कृतीमध्ये जे काही चांगले किंवा उपयुक्त आहे त्याला देवत्व दिले जाते. त्याचप्रमाणे तुळशीला देखील देवत्व दिले गेले आहे. तुळशी या वनस्पतीला आयुर्वेदात कदाचित सर्वोच्च स्थान असेल इतके औषधी गुण या वनस्पतीमध्ये आहेत. म्हणून ती वनस्पती उपयुक्त आहेच, परंतु तुळशी ही वनस्पती जास्तीत जास्त प्राणवायू उत्सर्जित करते. घरातल्या स्त्रीने तुळशीला प्रदक्षिणा करण्यामागचा तर्कशुद्ध तिला शुद्ध हवा मिळावी असाच आहे. म्हणून वातावरण जास्तीत जास्त शुद्ध राहावे म्हणून घरी तुळशी लावतात आणि त्याचे पावित्र्य राखले जाते. म्हणून त्याला विशेष स्थान देऊन तुळशी वृंदावन बांधतात. तुळस सहज प्राप्त होणारी परंतु उच्च कोटीचे औषधी गुणधर्म असणारी वनस्पती आहे. तिचे पान, खोड, बी सर्वच औषधी आहेत. तुळस पूजनीय वनस्पती असून तुळशीमुळे सभोवतालचे वातावरण स्वच्छ आणि निरोगी राहण्यास मदत होते. तुम्हाला कदाचित ठाऊक नसेल की ह्या आपल्या तुळशीच्या बियांचा वापर हजारो वर्षांपासून संपूर्ण जगभरात केला जातो. या बियांना सब्जा असेही नाव आहे. हा सब्जा प्रकृतीने थंड असल्याने याचा वापर उन्हाळ्यात करण्यात अत्यंत लाभदायक असते. तुळशीच्या बियांचे अनेक फायदे आहेत, परंतु सामान्य माणसाला त्याचे नीट ज्ञान नसल्याने तुळशीच्या बियांचा म्हणावा तसा वापर आपल्या आहारात केला जात नाही. हिंदू धर्मात तुळशीला फक्त एका रोपाच्या दृष्टीने न पाहता देवाच्या स्थानी मानून पूजा केली जाते. तुळशीचा घरात असल्याने फक्त सकारात्मक ऊर्जाच प्राप्त होत नाही, तर बऱ्याच आजारांपासून आपल्याला सुटका देखील मिळते. तसेच आयुर्वेदामध्येही गुणकारी तुळशीचे मोठे योगदान आहे. तुळशीच्या बियांचे नियमित सेवन केल्याने चेहऱ्यावरच्या सुरकुत्या, वाढत्या वयानुसार येणारे डाग आणि कायमस्वरूपी डाग यापासून सुटका होऊ शकते. मुरुमांचा त्रास बराच कमी होतो आणि चेहरा चमकायला लागतो. तुळशीच्या बियांमधून भरपूर प्रमाणात लोह असते, त्यामुळे आपले केस वाढण्यास मदत होते आणि प्रदूषण किंवा रसायनामुळे केसांचे झालेले नुकसान देखील कमी होण्यास मदत होते.